अध्ययन अध्यापन प्रक्रियेतील विविध संबोध संकल्पना प्रक्रिया स्पष्ट होण्यासाठी व आकलन सुलभ होण्यासाठी चित्रे, प्रतिकृती अशा शैक्षणिक साधनांची मदत होते. 83% ज्ञान डोळ्यामार्फत घेतले जाते. म्हणूनच जिल्हा परिषद शाळा केसनंद येथे शिक्षक साहित्य व विद्यार्थी निर्मित प्रकल्पांचे प्रदर्शन नुकतेच भरवण्यात आले. विद्यार्थी कृतीवर भर दिल्याने सर्व ज्ञानेंद्रिये कार्यान्वित होतात व अध्ययन चिरकाल निरंतर टिकते. या संकल्पनेतून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी या प्रकल्प प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. याचबरोबर लोकसहभागातून 6 लाख रुपये जमा करून शाळेमध्ये भौतिक सुधारणा मुख्याध्यापिका श्रीमती सुशीला डिसोजा यांनी केल्यामुळे त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
नमस्कार. आमच्या शाळेमध्ये माझे जे शिक्षक वृंद आहे हे कलागुणांनी भरपूर असे आहेत आणि यांनी आपल्या शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारे योगदान दिलेलं आहे. त्यांच्या त्यांच्या कलेनुसार त्यांनी आमच्या शाळेचं प्रगती वाढवलेली आहे आणि त्या संदर्भात आता आमचे शिक्षक तुम्हाला माहिती देत आहेत. प्रथमतः
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र शाळा केसनंद ही शाळा खरोखर एक चांगली अशी उपक्रमशील शाळा आहे. पटसंख्या मोठी आहे. सगळ्या भौतिक सुविधा वगैरे सर्व विद्यार्थ्यांच्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. आता शाळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम चालू आहेत. जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी नायकडे साहेब किंवा पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय शिवसाहेब यांच्या मार्गदर्शनाने खरोखर वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम वेगवेगळ्या शाळांच्या मध्ये राबवले जातात. त्या सर्व उपक्रमांचं राबवणं या ठिकाणी आमच्या या शाळेमध्ये, केंद्र शाळेमध्ये होत असतं. सर्वच उपक्रम, दप्तराविना शाळा किंवा शाळेसाठी भौतिक सुविधेसाठी उपक्रम असणाऱ्या लोकसहभाग किंवा लोकांच्या देणगीतून सुद्धा आपल्याला शाळेसाठी असणाऱ्या भौतिक सुविधा, या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध करण्याचं काम.
आत्ताच आमच्या सहकारी शिक्षिका म्हाळसकर मॅडम यांनी दप्तराविना शाळा किंवा दप्तराविना शनिवार हा जो उपक्रम सांगितला, या अंतर्गत आमच्या पुणे जिल्हा परिषदेचे माननीय शिक्षणाधिकारी नायकडे साहेब व आमच्या हवेली तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी खोसे साहेब यांच्या प्रेरणेने व आमच्या तालुक्याचे आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय भालेराव सर व आमच्या आदरणीय मुख्याध्यापिका डिसोजा मॅडम यांच्या मार्गदर्शनाने शनिवार दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी आमच्या शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य संमेलन किंवा शिक्षकांनी बनवलेले शैक्षणिक साहित्याचं ते प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. या प्रदर्शनामध्ये आमच्या शाळेतल्या सर्व शिक्षकांनी 28 शिक्षकांनी प्रत्येकी 2-2 शैक्षणिक साहित्य बनवले होते आणि ते शैक्षणिक साहित्य अतिशय उत्कृष्ट पद्धतीचे आमच्या शिक्षकांनी सगळं उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन बनवले होते. आणि या शैक्षणिक साहित्याच्या प्रदर्शनामध्ये निरीक्षक म्हणून आमच्या जोगेश्वरी माध्यमिक विद्यालयाचे अध्यापक निरीक्षक म्हणून आम्ही बोलवण्यात आले होते. त्यांनी अतिशय सुंदर निरीक्षण करून आमच्या 3 नंबर त्यांनी 3 क्रमांक आम्हाला दिलेले आहेत. यामध्ये प्रथम क्रमांक इयत्ता 7वी चे शिक्षक श्री कावळे सर यांनी भूमिती या विषयाचं भौमितिक आकार याचं 3D साहित्य बनवले होतं. 2 नंबरचं जे आहे द्वितीय क्रमांक, यामध्ये तिघांना विभागून देण्यात आलं होतं. यामध्ये शिंदे मॅडम, उदार मॅडम आणि म्हाळसकर मॅडम यांनी प्रत्येकी तिघांचं मिळून द्वितीय क्रमांक त्यांना दिला होता. यांनी भाषा विषयाचे, गणित विषयाचे असे साहित्य बनवले होते. त्यानंतर तृतीय क्रमांक आमच्या शाळेतले उदार सर यांनी मापन या विषयाचं भूमितीचं शैक्षणिक साहित्य बनवलं होतं. त्यानंतर उत्तेजनार्थ म्हणून सातकर सर यांनी कोन आणि त्याचे मापन याचं एक वेगळ्याच पद्धतीचं एक वर्किंग मॉडेल त्यांनी बनवलं होतं. या शैक्षणिक साहित्य प्रदर्शनामध्ये आमच्या शाळेतल्या सर्व शिक्षकांनी सहभाग घेतला, उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवला होता. हे शिक्षकांनी तर केलंच, त्याचबरोबर आमच्या शाळेतल्या शिक्षक विद्यार्थ्यांनी सुद्धा यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन त्यांचंही एक वेगळ्या पद्धतीचं प्रदर्शन आम्ही भरवलं होतं.
कुठल्याही शाळेच्या विकासात समाजाचा सहभाग हा खूप मोठा असतो. याच दृष्टिकोनातून आपल्या केसनंद शाळेमध्ये ज्या मागील काही दिवसामध्ये जो शैक्षणिक उठाव झाला आणि त्या उठावाच्या माध्यमातून आपल्या शाळेमध्ये विविध प्रकारच्या भौतिक सुविधा आपण राबवू शकलो. त्याच्यामध्ये आपण जून महिन्यामध्ये सुरुवातीलाच शिक्षणाधिकारी नायकडे साहेब यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आपल्या शाळेतील प्रत्येक शिक्षकाने एक विद्यार्थ्यांच्या प्रती जी कृतज्ञता आहे या भावनेतून प्रत्येक शिक्षकाने ज्याच्या त्याच्या परीने विद्यार्थ्यांना काही शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. जवळपास त्याची रक्कम 37,000 इतकी मोठी झाली आणि खरंच खूप मोठी बाब आहे. त्याच्यानंतर इतर भौतिक सुविधांमध्ये आपल्या गावचे माजी सरपंच सचिन भाऊ हरगुडे यांच्यामार्फत जवळपास 40,000 रुपयांचं पाण्याचं आणि सांडपाणी व्यवस्थेचं काम आपण करू शकलो. त्याच्यानंतर मुख्याध्यापिका डिसुजा मॅडम यांच्या पुढाकारातून रिच ट्रस्ट पुणे यांच्या माध्यमातून गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी जवळपास 350 शालेय बॅगा आणि त्याच्यामध्ये शैक्षणिक साहित्य या किटचा आपण 350 किटचा आपण शाळेमध्ये वाटप केलं. त्याच्यानंतर सरपंच प्रमोद भाऊ हरगुडे यांच्या माध्यमातून श्री बिडकर साहेब यांच्याकडून शाळेला 15 ऑगस्टच्या दिवशी जवळपास 1 लाख रुपयांची देणगी स्वरूपात आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यानंतर ग्रामपंचायत आणि शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष गणेश हरगुडे यांच्यामार्फत शिष्यवृत्तीधारक जे विद्यार्थी आहेत गुणवत्ता यादीमध्ये आलेले त्या विद्यार्थ्यांसाठी सायकल वाटप आणि प्रशस्तीपत्रक तसेच ट्रॉफीचा वितरणाचा कार्यक्रम पार पडला. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट म्हणजे शाळा सुधार निधी आम्ही जो जमवला तर ती रक्कम तब्बल 5 लाख रुपये इतकी रक्कम मोठी आहे. आणि त्या या रकमेतून आपण शाळेसाठी संरक्षण ग्रिल तसेच दारे खिडक्यांची दुरुस्ती, त्याचप्रमाणे ई लर्निंग सुविधा, तसेच शौचालयाची दुरुस्ती, वॉटरप्रूफिंग यासारखी.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.